सासूबाई, तुम्हाला काय झालंय ती नीट सांगा.
कसं तर व्हायलंय.
अहो, कसं तर व्हायलंय म्हणजे काय तर नीट झालंय ते ते सांगा ना.
कसं तर व्हायला लागलंय.
अहो, डॉक्टरला सांगताय ते मला कुठल्या दवाखान्यात न्यायचं ते कळतंय तुम्हाला न्यायचं ते.
कसं तर व्हायलंय.
जाऊ द्या आता, चला कुठल्या दवाखान्यात नेतो तुम्हाला.
बोला, काय व्हायले?
आमच्या सासूबाईला कसं तर व्हायले.
या इकडे. काय व्हायले नेमकं?
कसं तर व्हायलंय.
काय दुखते काय नाही?
कसं तर व्हायलंय.
पोट दुखतंय का काय व्हायले?
कसं तर व्हायलंय.
असं तर म्हणजे
कसं तर व्हायलंय.
नेमकं काय व्हायलंय काय तुम्हाला?
कसं तर व्हायलंय.
काय पाठ दुखते आहे का कंबर दुखते आहे, काय दुखते नेमकं? कसं तर व्हायलंय म्हणजे नेमकं?
कसं तर व्हायलंय.
पाय दुखते का?
कसं तर व्हायलंय.
कसं व्हायले नेमकं, काय दुखायलं? पोट दुखतंय का तुमचं?
कसं तर व्हायलंय.
अहो, नेमकं काय कसं तर व्हायले म्हणजे काय?
अहो, सकाळपासून मलाच कळलं नाही गेलं, नुसतं कसं तर व्हायले, कसं तर व्हायले, कसं तर व्हायले हे शब्द त्यांच्या तोंडात आहे, म्हणून तर दवाखान्यात आणलंय. आता तुम्ही डॉक्टर तुम्ही बघा.
आता मला पण समजून नाही, त्यांनी काय सांगणं झालेत, काय दुखाले काय सांगणं झाले.
बघा त्यांना तपासा जरा.
तपासलं की नुसतं कसं तरच व्हायले म्हणाले त्यांनी नुसतं.
आता त्यांना काय झालंय ते तुम्हालाच कळणार, आम्हाला तर काय कळणार आहे.
अहो मॅडम, नेमकं तुम्हाला काय व्हायलंय काय मॅडम नेमकं?
कसं तर व्हायलंय.
म्हणजे नेमकं कसं व्हायले काय?
कसं तर व्हायलंय.
अवघड पेशंटचं काय कळलं माझ्या डिग्रीचं सगळं मी चांगले चांगले पेशंट नीट केलेत मॅडम. तुम्हाला नेमकं काय व्हायलंय काय सांगा मला.
कसं तर व्हायलंय.
नेमकं कसं व्हायलंय काय?
कसं तर व्हायलंय.
हो, उठा चला तुम्ही. तुम्हाला लास्ट विचारलंय, मला सांगा तुम्ही नेमकं कसं व्हायलंय तुम्हाला सांगा.
कसं तर व्हायलंय.
माझं मलाच कसं तर व्हायलंय, तुम्ही चला बाहेर चला. मी माझा दवाखाना बंद करून जातो, चला. काय उपयोग नाही माझ्या दवाखान्याचा, माझ्या डिग्रीचा काय उपयोग नाही, चला.
काकूला बरं वाटत नाही, त्याने म्हणून नुसतं कसं तरच व्हायला लागले म्हण. काय त्यांना काय कळ नाही, सांगायचं बी कळ नाही, काहीच नाही त्यांना, नुसतं कसं तरच व्हायला म्हणायला लागलेत. चला चला या.
हो सासूबाई, काय व्हायलंय ते सांगा हो.
कसं तर व्हायलंय.
कसं तर व्हायले, पण का व्हायले ती सांगायची. माझ्या डोक्याला जास्त त्रास देऊ नका.
अहो जावई बापू, कसं तर व्हायलंय.
अहो कसं तर म्हणजे काय दुखाले ती सांगता का नाही तुम्ही? तुमचं ही दुखाले, पोट दुखाले, पाय दुखाले, हात दुखाले, डोकं दुखाले, ती तर सांगा, म्हणजे मला डॉक्टरला सांगता येते डायरेक्ट.
कसं तर व्हायलंय.
हो या, चला चला या डॉक्टर. हो बघा बघा.
डोक्याला त्रास देऊ नका, कसं तर व्हायले, कसं तर व्हायले.
काकू काय झालं सांगा यांना डॉक्टरला.
कसं तर व्हायलंय.
कसं तर व्हायला म्हणजे कसं व्हायला हो?
अहो कसं तर व्हायलंय.
ही कुठला रोग असला?
आई.
अहो इतके रोग बघितले पण कधी असला रोग बघितला नाही. हे कसला रोग असला?
हो असतंय आमच्याकडे असलं ते, तुमचे तुम्ही बघा पहिलं बघा.
तुम्हाला कसं तर व्हायला म्हणजे कसं व्हायला हो?
कसं तर व्हायलंय हो.
अहो कसं म्हणजे कसं व्हायला नेमकं सांगा तर ना हो.
कसं तर व्हायलंय.
कसं व्हायला हो तुम्हाला आता?
कसं तर व्हायलंय.
कसं म्हणजे आता काय नेमकं?
कसं तर व्हायलंय.
हॅलो बेबी, आम्ही यायलो बंगालला तिकडं. हा इथले रोग मला कळेना गेले, इथं काय कळेना मला. हे सगळं कसं बी व्हायला लागलं इथं, काय कळेना बाबा मला. आता यावं लागेल तिकडं बंगालला. हे maharashtraत नवीन नवीन रोग लय यायलेत बाबा, आता कसे कळायचं? लोक काय बी म्हणाले, कसे बी व्हायला म्हणून सांगायले ती, कसे कळायचे आपण? मी येतो बाबा माघारी, मला नाही जमत रे बाबा इथं कळलं.
अरे नवीन नवीन रोग येतच असतात, त्याला हेच होत असतंय, त्याला तुम्ही बघायचं कामच आहे. आणि तू कसं नाही म्हणायला लागला तू?
अरे बाबा ही बाई काय म्हणाली नुसतं कसं तर व्हायला म्हणून कसं करायचं सांग बाबा.
अरे मग तो डॉक्टर झालाच कशाला? अरे तुला कळत नाही.
अरे बाबा ए,
अरे बाय बाबा म्हणजे अरे बाबा कोण बघणार आहे आता, कोण देखणार आहे? नाही नाही नव तो करायचं ते.
होत नसतं, होत नसते.
अरे आम्हाला कसं म्हणजे आज मला सांगा, आता तुम्ही इथं डॉक्टर आहेत, आजूबाजूला 4-5 गाव, आता डॉक्टर नाहीत काय नाहीत, तुला कळत नाही का?
आता बहिणीला कसं तर व्हायला म्हणून.
अरे कसं तर व्हायला म्हणजे हो कसं तर व्हायचं ते परंपरा पिढी पिढी रोगच आहे ती.
अरे
ती काय तू बघायचं तुझं काम आहे, तू इंजेक्शन गोळ्या तुला औषध द्यायचं त्यांना काम आहे.
अरे बाबा तसं होत नसतं ते.
कसं होत नाही, बघावं लागतंय. तुम्ही बघितल्याशिवाय कसं हो? तसं नाही
ते बाई काय म्हणाले बघा. अहो तसं नसतं हो.
नाही नाही बघावं लागतंय. तसं कसं तुम्ही आणले तुम्हाला कशासाठी आम्ही?
अहो तुम्ही का कसं तर व्हायला म्हणून कुठला रोग ओळखायचा ते?
अहो तुम्ही डॉक्टर हो का आम्ही डॉक्टर हो?
अरे बाबा तसं नसतं ते.
हा तसं नाही, बघावंच लागणार आहे. तुम्ही बघा, तुम्ही त्यांना कसं तर आता 2-4 गावं सोडून डॉक्टर इथं कोण आहे का?
ते बघा ते तू कसं करायला ते, ती बाई काय म्हणाले, काय व्हायला ते सांगेना तर काय करायचं?
तुम्हीच हो. नाही नाही बघा बघा
कसं तर म्हणजे काय व्हायला ते, कसला रोग आहे?
का? अहो maharashtraमध्ये तुम्ही आलो कशाला?
आणि नवीन रोग maharashtraत आल्यावर कसं करायचं?
अहो तुम्ही डॉक्टर घेतली, तुम्ही डिग्री कमवलं, आम्हाला तर काय माहित.
अरे बाबा तसं नसतं रे, तसं नसतं बाबा.
नाही नाही बघा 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 सर, बघायचं डॉक्टर तुम्हीच बघायचं.
अरे.
अरे बसलं बघायलाच पाहिजे तू. तुला कळत नाही, तुला बघ कळत नाही तर का?
ए नसतं रे बाबा.
हा तू बघ तिथं पहिलं, बघ काय बघ काकूला काय झालं ते बघ पहिलं.
ए हो काकू सांगा हो कसं
हा हे रोग बी घ्यायचे असते तर नवीन नवीन. हा
हे काय असलं आमच्या मग.
पण काय व्हायलंय तुला?
कसं तर व्हायलंय,
काय व्हायलंय?
कसं तर व्हायलंय,
कसं तर व्हायलंय? थांब, माझी दैवी शक्ती अंगात आणतो, मग तुझं कसं तर बाहेर काढतो.
कसं तर व्हायलंय,
थांब जरा, जीन आणतो अंगात.
कसं तर व्हायलंय.
थांब जरा, तुला झोडपूनच काढतो.
कसं तर व्हायलंय.
कसतर व्हायले, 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 कसतर व्हायले. ए पांड्या, इकडे इकडे.
आलो गुरुजी. काय झालं गुरुजी?
कसतर व्हायले, कसतर व्हायले, कसतर व्हायले, मला कसतर व्हायले, मला कसतर व्हायले, मला कसतर व्हायले, मला कसतर व्हायले.
तुम्हाला कसं करायला लागलं? तुम्हाला काय ओ गुरुजी, गुरुजी.
गाठभेट करू नका.
गाठभेट काय, त्या रानाचं सगळं पाणीच उभारलंय.
नाही हो, जरा माझं हाय जेमतेम हाय यावर्षी झाले छान आहे.
गुडघ्या एवढ्याला पाण्यातून सगळं काढायला बाया लावल्या, बाई काय मध्ये जायला तयारच नाही.
ते अवघड झाले हो.
जखमारी आपल्या आपण करायला लागलो, काय करावं लंगडत लंगडत.
मग आता विलाजच नाही, करावं लागतं. माणसं मिळणं झाली, काय करावं माझे बी काय
माणसं रोजगारी बी लय भांबावली हो.
व हे आबाता पाऊस व बारीक आहे म्हणून बरं आहे, नाहीतर आमचं तर काय खरं नाही.
काय आमचं चिबडीचं रानात गुडघ्याला कंबरला पाणी आहे, सोयाबीन खाली आहे, काय सांगावं काय करावं,
माझं अजून पाण्याचं तर अजून तर नाही बाबा, कुठं लागलं नाही पाणी.
लय अवघड धंदा झाला हो.
चांगलं आहे सध्या.
आणि बाई पाण्यात शिरायला तयार नाही,
म्हणजे बायाचं अवघड आहे. काय बाया बाया जर शेताकडे न्यायचं म्हणलं त्यांना वाहनाशिवाय बाई नाही कामाला.
लय अवघड. वाहनाशिवाय तरी येतच नाही, पण ती काय त्यांचा उभा बी लय,
वाहन रस्त्याने शेताकडे जायला पावसामुळे जाई नाही.
अंगात पुन्हा शर्ट घालायचा, काय करावं,
अरे पांड्याला काय झाले असं का पळाली गडबडीनं?
काय गडबड करून ठेवली कोणाला माहिती आहे.
आपल्याकडे बघायला बी नाही येत.
बघत नाही, नुसतं दणदणच पळालंय.
काय तर केले राव उठा ठेवा ह्यानं.
करतोय ती बसतच नाही, एक बस दिवस बसत नाही, आकाश तर माहितच नाही.
काय तर उठा ठेवाच केले तेव्हा कसलं चाली गडबडीनं बघा.
हा.
एक कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालायला लागली.
का दादा?
काय कुठे?
घरी चालू होतो.
होय, अरे लय लगबगीने चालला बाबा.
ए पांडू, अरे काय गडबड चालली आहे?
बोला ना देशो. अहो, काय काय सांगा तुम्हाला, त्या सासूबाला काय झाले ती कळलं गेलं, नुसतं कसं तर झालंयच म्हणते.
काय पळत आलं तेवढं? काय झाले नेमका झाले काय?
तीच माहित नाही मला, कसं तर झालंयच म्हणते.
म्हणून तर देवळातून पळत आलो ती.
पाया पडून तेवढं गडबडीनं पळत आला तर.
हा,
बर बर, चल बर, चल बघू
चला चला.
कसं तर झालं काय, मी जरा त्याच्यावर काय बायचं म्हणजे रामबाण उपाय घेऊन येतो, तुम्ही चला.
तर, चला आबा.
या बाईला कसं तर होतंय काय काय बाई.
चला. चल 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 बघू.
काय सांगू आता
अरे
काय करू बाई?
तुम्हाला,
काय पांडू तू आम्हाला शंका आलीच, गडबडीनं पळत देवळातून काय एवढं दर्शन घेऊन आला?
नाही ग.
आमच्याकडे बघितला बी नाहीस तू.
काय सांगावं, काय कुठलं काय सांगावं तुम्हाला, त्या बाईला काय झाले ती सांग, नुसतं
लय पळायला आलं.
हा,
नुसतं म्हणते काय तर झाले.
नेमका झाले काय
अहो काय सांगा तुम्हाला, नुसतं म्हणते कसं तर व्हायले,
झालं तरी कसं तर व्हायला म्हणजे काय व्हायला हेच कळना ना.
तीच माहित.
काकू? काय व्हाले नेमका?
कसं तर व्हायला लागलंय.
कसं तर व्हायला म्हणजे हे दुखालय माझं ते दुखालय, काय सांगितल्याशिवाय तर कळणार कसं?
आबा ही ती म्हणजे
अहो डोकं म्हणा, पाय म्हणा, गुडघा म्हणा, काय ही ते म्हणजे काय काय सांगायलाच तयार नाही.
काकू, हो काकू, काय व्हाले नेमका तुम्हाला?
कसं तर व्हायला लागलंय.
कसं तर म्हणजे काय व्हाले काय?
कसं तर व्हायला लागलंय.
कसं तर म्हणजे नेमका व्हाले काय ही तर सांगा
बघा अध्यक्ष, हे असं चालू नुसतं.
काकू. जरा नेमका तुम्हाला व्हाले काय सांगा.
कसं तर व्हायला लागलंय.
त्या कसं तरला काय हाय का नाही कारण? काय दुखाले? पोट दुखाले, पाठ दुखाले, का अंग दुखाले?
अहो कसं तर व्हायलंय.
अहो कसं तर म्हणल्यावर कसं काय व्हाले ही नेमका सांगा की.
अहो कसं तर व्हायला लागलंय.
आता काय तुमच्या कसं तरला करावं? कसं तर म्हणल्यावर काय डॉक्टरला काय सांगणार आहो? कसं तर कसं तर आता हिच्या कसं तर कसं तर म्हणजे काढू का कसं तर कसं तर?
कसं तर व्हायला लागलंय.
काय बाई, जनावरांच्या डॉक्टरला कळायचं नाही असलंय कसं तर म्हणजे काय? त्या कसं तरला काय आहे का नाही?
काय सांगावं आता, काय बोलावं?
कसं तर कसं तर मग त्या डॉक्टरनं तर काय ओळखायचं? डोक्याचा भुगा व्हायला लागला ना, किती बी विचारायला लागले तर कसं तर कसं तर. आता ह्या बुक्कीत काढू का कसं तर कसं तर?
जरा राहू द्या.
ज्वानीच्या आधी.
आलो मी असं भैया नराती काजवा किर किरकिर किर रणाच्या सुरात गाती.
ए शर्ट इकडे काय रे?
या माईला काय, या माईला सरपंचानं गाव सगळं हागणदारी मुक्त केलं. जरा लाजा वाटलं पाहिजे. असं कुठे बी उघड्यावर बसता, त्यामुळे आजारी पडाली, ती आजारी पडाली आणि आम्हाला काम लागलं. या माईला लोकांची करायची या माईला कुठं कुठं.
अरे रात्री शिळी बिर्याणी खाल्ली होती मी, गडबड झाली पोटामध्ये, म्हणून मला यावं लागलं इकडं.
मग काय संडास बाथरूम मध्ये जायला नको त्या उघड्यावर.
तेवढा जण होता माझ्यापाशी.
नेमकं असं कसं काय, काय झालं?
मला काय माहिती, मला बी आता समजलं काय तर झालंय म्हणून बघू आता. ए उठ इकडे बसू, उठ पांड्या, उठ पांड्या खांड्या. ए.
काय व्हाले काकूला कसं तर व्हाले का तुम्हाला बी कसं तर व्हाले?
नाही नाही, आजारी ते
का जावाई आहे, लाजारी माणूस आहे. काकूला कसं तर व्हाले का जगूशेटला बी कसं तर व्हाले?
नाही नाही, म्हणजे आजारी आहेत म्हणून मी बघाल.
अय, अध्यक्ष ते जगू शेट राहू दे तिकडं, माया बोला इकडं. आणि काय झाले नेमकं, काय झाले?
अहो, काय सांगायचंय त्यांना, कसं तरच व्हाले मग कसं तरच व्हाले, काय सांगत ना कसं तरच व्हाले.
कसं तर नाही मी विचार काय व्हायलंय नेमकं, काय व्हायलं?
कसं तर व्हायलंय.
कसं तर व्हायलं, कसं तर व्हायलं म्हणजे नेमकं काय व्हायलं सांगा हो.
कसं तर व्हायलंय.
कसं तर व्हायला काय, कसं तर व्हायलं नेमकं म्हणजे असं नेमकं कसं व्हायला लागलंय?
कसं तर व्हायला लागलंय.
अहो कसं तर ती मला कळतंय, पण नेमकं कसं व्हायलंय?
कसं तर व्हायला लागलंय.
कसं व्हायलंय ती सांगा हो.
पण अण्णाला काय झालं एवढं वैतागायला?
काकू तुमच्या पाया पडतो, माझं डोकं खाऊ नका हो, तुमच्या पाया पडतो. एकदा व्यवस्थित सांगा मला, तुम्हाला काय व्हायला लागले?
मला कसं तर व्हायला लागलंय.
अरे बाबू कसं तर व्हायलाय. अहो नीट सांगा हो, नेमकं कुठं कसं काय व्हायले?
कसं तर होतय.
ए जगू, हिच्या नारड्यात क्वार्टर हिला कसं व्हायला तीच बघायचं आहे आम्हाला. व तू क्वार्टर आणि इकडे क्वार्टरच घालतो हिच्या घशात, घाल घाल क्वार्टर.
अण्णा कसं तर म्हणजे नेमकं काय दुखत असेल काकूच?
ह्याची काय माहिती काय दुखायला, काय माहिती.
रानातनं आणलाय रानमेवा, जरा दमखावा. कसं काकू सांगतो तुम्हाला काय काय आणलंय. कडू लिंबाचा पाला, त्यानं तुमचा आजार गेला. आता ही आणली दगडी, ही घेतलं की खेळताल तुम्ही फुगडी. आणि ही हाय कोरपड, आजाराची बंद पडेल धडपड. कसं? आणि ही आहे तुळस, आणि या तुळशीनं तुमचा जाईल आळस. आणि ही पपई, पपईनं काय होतं माहित आहे का? अहो काही राहू द्या, पपई आणि तुमची उई उई सगळ्याच गायब. आणि सगळ्यात ही कोण, ही असं कोण महिला कुठे गेला तो? ही बांबूचा पाला, हा हाय बांबूचा पाला, बांबू आजाराला म्हणतोय थांबू. काकू ही काय माहित आहे का? बाई अथवा गडी नीट करतो हा निरगुडी. आणि असा पाला करून जर खाल्ला तुमच्या नसा नसात सगळ्या बाईला आजार गायबच. आता तुम्ही म्हणणार नाही काय मला कसं तर होतंय, एवढं सगळं काय बाय काय बाय आणलंय आयुर्वेदिक. अहो लक्ष्मणा आली मूर्छा लागून या बाण, द्रोणागिरीसाठी राया केले मी उड्डाण. अजून एक राहिलोय सगळ्याच सूत्र, आणि ते म्हणजे गोमूत्र. या महिला माणसापासून नीट होत आहे कुत्र्यापर्यंत, म्हणजे ते गोमूत्र. बघा, घ्या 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 घ्या. आता आता नीट होत, आता नीट होत. घालू घालू अजून घालू.
काकू, आता कसं होईल?
कसं तरी व्हायला.
कसं तर कसं तर चला बाहेर, कसं तर व्हायला.
एवढं करून काय फायदा नाही.
एवढं करून कसं तर व्हायला.
अरे कशाला आणली असली गावात पुढारे?
कशाला आणला बाबा याची, कसं तर व्हायला.
अरे तिकडे. हे डोक्याला तर या जगामध्ये ना सगळ्या गोष्टीला औषध आहे, पण कसं तर व्हायला याला काय औषध नाही भाऊ. हे?